येऊ द्या लक्ष्मी आला मध्ये. तुका तुका म्हणता तुका बसले धरणी, तुकाराम महाराजाची न पोथी निघाली कोरडी. तुकाराम महाराजाची न पोथी निघाली कोरडी. बाई त्या अरुण्या गव्हाणामंदी जन खुरपीती मेथी, वाऱ्यानं ऐकू येते ना देव विठ्ठलाची पोथी. वाऱ्यानं ऐकू येते ना देव विठ्ठलाची पोथी. अरुण्या गव्हाणामंदी जन खुरपीती वावा, वाऱ्यानं ऐकू येवान देव विठ्ठलाचा पवा. वाऱ्यानं ऐकू येवान देव विठ्ठलाचा पवा. बाई त्या अरुण्या गव्हाणामंदी तुका वळवितो गाई, तळ हातावर न्यारी न जिजाबाई हाका मारी. तळ हातावर न्यारी न जिजाबाई हाका मारी. आली आली आगीन गाडी, हिची सदा धावपळ, हिची सदा ग धावपळ, माझ्या बंधूचा घाम गळ ग घाम गळ. हिची सदा ग धावपळ, माझ्या भावाचा घाम गळ ग घाम गळ. असा भाव तू बोला तू माझ्या ताईला वाढ ग दूध, बोल्या मायाची भावजाई, वासरू प्याल्याने नाही सुद ग बाई बाई सुद. बोले मायाची भावजाई, वासरू प्याल्याने नाही सुद ग बाई बाई सुद.
असा भाव तू बोला तू माझ्या ताईला वाडा गदई, बोल मायाचे भाव जाई, दूध विराजल नाही ग बाई बाई नाही. बोल मायाचे भाव जाई, दूध विराजल नाही ग बाई बाई नाही. आशा आशा भरल्या बाजारात भाव जाई मारी हाका, साडी भारीतली घेऊ नका, बांगड्या भरायला पैसे राखा व पैसे राखा.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण सुरेश पवार यांच्या आवाजामध्ये पोतराजाचे गाणे ऐकले. हे गाणे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.